नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या 1 जानेवारीच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही ओवी आपल्या आजीवर खूपच खुश होते, कारण आता सुमित्रा ही ऐश्वर्यावर खूपच भडकलेली असते. हे बघून आता या ओवीला खूप आनंद झालेला असतो. ओवी आपल्या आजीला बोलते की आजी, तू तर आज एकच नंबर सॉलिड काम करून टाकलं गं. तर सुमित्रा बोलते की काय झालं ओवी? तर ओवी बोलते की आजी, तू खरोखर ते ऐश्वर्या आंटीला तू किती बोललीस गं, असं पण इकडे आता ही ओवी आपल्या आजीला बोलते. तर सुमित्रा बोलते की तू इथून पुढे अजिबात घाबरायचं नाही, तुझ्या हक्काचं हे घर आहे, तू यायचं, थांबायचं, राहायचं आणि मग जायचं. तुला जर कुणी काही बोलेल तर मला नाव सांगायचं, असं पण इकडे आता ही सुमित्रा या ओवीला बोलते. त्यानंतर आता इकडे ओवी हो असं बोलते. आता सुमित्रा पुन्हा बोलते की इथे आज जे काही घडलं ना ते प्लीज कुणाला सांगू नको बरं का. तर आता इकडे ही ओवी बोलते की नाही आजी, नाही सांगणार मी कुणाला. त्यानंतर आता इकडे सुमित्रा बोलते की बरं जा पटकन तू घरी, जानकी व ऋषिकेश तुझी वाट बघत असेल. तर आता ओवी ठीक आहे असं बोलते आणि तेथून पटकन निघते. दुसरीकडे आता ही जानकी घरामध्ये असते. जानकी ही किचनमध्ये स्वयंपाक बनवत असते. त्यावेळेस आता जानकीला सौमित्राचं बोलणं आठवतं की सौमित्र भाऊजी तर बोलले होते की ऋषिकेश लवकर घरी येईल, अजून का बरं आले नाही ऋषिकेश? ते तर पोलीस स्टेशनमधून यायला हवे होते. फोन केला तर फोन पण उचलत नाहीये. या काळजीने आता जानकी विचार करत असते. त्यावेळेस आता जानकी इकडे बेडवरती येऊन बसते. तेवढ्यात आता तिथे ओवी येते. ओवी आपल्या आईला आई असा आवाज देते आणि लगेच आपल्या आईजवळ येऊन बसते. तर जानकी बोलते की काय मॅडम, भेटल्या का मग तुमच्या बेस्ट फ्रेंडला? तर आता इकडे ओवी हो असं बोलते. त्यानंतर जानकी पुन्हा बोलते की काय काय गप्पा मारल्यात मग मैत्रिणींनी? तर ओवी बोलते की खूप मारल्या आई. तर आता इकडे आपली ओवी लगेच बोलते की आई, मी फ्रेश होऊन येते. तेवढ्यात आता ओवी ही फ्रेश होण्यासाठी जाणार तर ओवीच्या खिशातून सुंठवड्या खाली पडतात. जानकी त्या सुंठवड्या आपल्या हातात घेते आणि ओवीला बोलते की कुणी दिल्या गं तुला ह्या सुंठवड्या? तर आता इकडे ओवी आपल्या आईला सांगते की माझ्या मैत्रिणीने दिले आई. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की जानकी बोलते की मागच्याच वेळेस डब्बा दिला होता त्याच मैत्रिणीने तुला ह्या सुंठवड्या दिल्या का? तर ओवी हो असं बोलते. तेवढ्यात आता सुमित्रा ही या ओवीच्याच पाठीमागे आलेली असते. ओवी ज्यावेळेस घरामध्ये आईशी बोलत असते त्यावेळेस सुमित्रा हळूच डोकावून बघत असते. तर आता इकडे ही जानकी आपल्या मनाशी बोलते की पुढच्या वेळेस तुझ्या फ्रेंडसाठी सुद्धा मी काहीतरी बनवून देईल. त्यानंतर जानकी या ओवीला विचारते की अगं तुझ्या मैत्रिणीचं नाव काय आहे नेमकं? तुला जी ही सुंठवडी दिली त्या मैत्रिणीचं नाव तरी मला कळू दे, असं पण जानकी ओवीला बोलते. त्यानंतर ओवी बोलते की अगं माझी ही मैत्रीण तशी ऑलरेडी जुनीच आहे आई, परंतु अगोदर दुसऱ्या वर्गात गेली होती, आता आली माझ्या वर्गात ती, तिने दिल्या मला ह्या सुंठवड्या, असं पण ओवी आपल्या आईला सांगते. त्यावर आता सुमित्रा बाहेर थोडीशी हसत असते. तर जानकी लगेच एक सुंठवडी आपल्या तोंडात घालते आणि बोलते की याने खोकला बरा होतो. त्याच वेळेस आता इकडे जानकीला त्या सुंठवडीचा खूप काही वास सेंट येत असतो. त्यानंतर आता इकडे ही सुमित्रा सर्व काही डोकावून बघते. सुमित्राला खूप आनंद होतो.
तर आता इकडे ज्यावेळेस या सुमित्राने जानकी घरात असताना सुंठवड्या बनवलेल्या असतात ते सर्व क्षण आता या आपल्या जानकीच्या डोळ्यासमोर येतात. त्याचवेळी जानकीला आता ती सुंठवडी खाल्ल्यानंतर सुमित्राची आठवण येते. जानकीलाच बोलते की आई, अगदी तुमच्यासारख्याच या सुंठवड्या झाल्यात बरं का, असं म्हणत आता जानकी ती सुंठवडी आपल्या हातात घेते आणि ओवीला बोलते की ओवी, अगं ही जी सुंठवडी आणली ना तू, फक्त ही आईच्याच हातची आहे असंच मला वाटतं. यामध्ये मायेचा सुगंध आहे, साखरेसारखा प्रेमाचा ओलावा आहे, असंही आता जानकी आपल्या मुलीला सांगत असते. तर सुमित्राच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. तुला ज्या मैत्रिणीने ही सुंठवडी दिलेली आहे ना, त्या मैत्रिणीला तू कधीच अंतर देऊ नको, तिच्यावर असं सारखं प्रेम कर, असं पण जानकी आता ह्या ओवीला बोलत असते. तर सुमित्रा सर्व काही ऐकते आणि डोळ्यातलं आलेलं पाणी ही सुमित्रा पुसते. त्यानंतर आता ओवी आपल्या आईला घट्ट मिठी मारते आणि हे सर्व बघून सुमित्राला खूप आनंद होतो. त्यानंतर सुमित्रा डोळ्यातलं पाणी पुसते. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश या पोलीस इन्स्पेक्टरला घेऊन सारंगच्या ऑफिसमध्ये येतो. तर आता सारंगला सारंग असा आवाज हा ऋषिकेश देतो, तर सारंग लगेच उठून उभा राहतो. तर आता इन्स्पेक्टर पुढे हा सारंग बोलतो की काय झालं सर? तर आता इकडे इन्स्पेक्टर बोलतात की तुमच्या चौकशीनुसार आम्ही सर्व काही चौकशी केली आहे, आम्हाला कुठलाच पुरावा मिळालेला नाही आहे. ज्यांनी तुमच्या ऑफिसची तोडफोड केली ती माणसेसुद्धा आम्ही खूप शोधली, ते सुद्धा आम्हाला मिळाली नाही ते, असं पण इन्स्पेक्टर या सारंगला सांगतात. ऋषिकेश बोलतो की याच्या बायकोलाच विचारा ती माणसे हिनं कुठून पाठवली होती नेमकं. आता सारंग बोलतो की हे बघा इन्स्पेक्टर, कुठलाही पुरावा असल्याशिवाय माझ्या बायकोवर आरोप करायचा याचा काहीच अधिकार नाही आहे. त्यानंतर सारंगला हा ऋषिकेश बोलतो की जे काही हे ऑफिस आहे ना, तू यामध्ये उभा आहे ते मी माझ्या कष्टावर उभं केलं होतं, माझ्या कष्टाने उभं केलं होतं. अरे एवढ्या कष्टाने जे काही मी हे ऑफिस उभं केलेलं आहे त्याची नासधूस करायला मला थोडीशी लाज नाही वाटणार का, आणि तुला पण बोलायला लाज नाही वाटणार का, असं पण इकडे आता हा ऋषी या सारंगला बोलतो. मी सर्वांच्या अगोदर तुला धडा शिकवणार आहे, तुमचा सर्वांचा हिशोब मी चुकता करणार आहे, असं आता ऋषी या सारंगला बोलत असतो. जवळ इन्स्पेक्टर उभे असतात. नासधूस काय असते ना हे मी तुला दाखवून देतो, कारण फुकटच्या खुर्चीवर बसायला तुला एवढा रुबाब आला ना, एवढा रुबाब करतो ना तू माझ्यावर. ही सुमित्रा जी काही एंटरप्राइजेस आहे विरोधात नाही मी माझी कंपनी उभी केली तर नावाचा ऋषिकेश नाही हा, असं पण ऋषिकेश या सारंगला चॅलेंज करतो. ज्या घरामध्ये आणि ज्या कंपनीमध्ये तू इतक्या मानाने मिरवतोस ना ते हे सर्व हिसकावून घेईल. हे चॅलेंज आहे ऋषिकेश रणदिवेचं, बघ तू हे चॅलेंज मी कसं पूर्ण करतो ते कसं नाही, असं पण आता ऋषी या सारंगला बोलतो. इकडे आता जानकी ही या गणपती बाप्पाच्या फोटोसमोर बसलेली असते. गणपती बाप्पालाही हात जोडून जानकी बोलते की देव बाप्पा काही कर, परंतु ऋषिकेशला लवकरात लवकर घरी आण, त्यांना काही होऊन देऊ नको. सारंग भाऊजींनी सर्व काही या ऐश्वर्याचं ऐकून यांच्यावर कंप्लेंट केलेली आहे, नेमकं काय चाललंय हे सर्व असं. ऋषिकेशचा मनाला खूप राग येतो. आता ऋषिकेशला खूप राग आलेला आहे. काही होऊ दे, परंतु रागाच्या भरामध्ये ऋषिकेशच्या हातून काहीच होऊन देऊ नको देवा, असं पण ही जानकी आता घरातील देवारीतील असणाऱ्या गणपती बाप्पाला हात जोडून बोलत असते. तेवढ्यात आपली जानकी ज्यावेळेस हात जोडून बोलते त्यावेळेस ओवी तिथे येते. ओवी आपल्या आईला विचारते की बाबा कुठे आहे? बाबा मला दिसत नाहीये, कुठे गेलेत ग बाबा, आई सांग ना, असं ओवी आपल्या आईला विचारते. त्यावर इकडे जानकी बोलते की अगं बाबा बाहेर गेले, थोडंसं काम आहे, थोडासा यायला उशीर होईल त्यांना, येतीलच म्हणते, असं पण आता जानकी आपल्या मुलीला सांगते. आता जानकी ओवीला अभ्यास करण्यासाठी सांगते. इकडे आता ऋषिकेश तेवढ्यात घरात येतो. तर ओवी लगेच आपल्या बाबांना बघते. ओवी बोलते की बाबा आलेत का? तर पटकन आता जानकी उठते आणि ऋषीजवळ जाते. बोलते की किती वेळ झाला मी तुमची वाट बघते, काय झालं तिकडं, असं पण आता जानकी या ऋषीला बोलते. तेवढ्यात आता ओवी तिथे असते. आता जानकी लगेच ओवीला दुसऱ्या रूममध्ये अभ्यासासाठी काढून देते. आता इकडे लगेच जानकी या ऋषीला बोलते की तुम्हाला पोलिसांनी सोडलं ना, पुन्हा पोलीस स्टेशनला तुम्हाला जायचं नाही ना, असं पण जानकी आता ऋषीला बोलते. तर ऋषी बोलतो की जानकी मला पिण्यासाठी पाणी दे. तर आता इकडे जानकी पटकन ऋषीला पिण्यासाठी पाणी देते. तर आता पुन्हा जानकी बोलते की तुम्हाला कुणी काही बोललं नाही ना, सांगा ना मला पटकन. ऋषी लगेच या जानकीला बोलतो की अगं चौकशी तर सकाळीच झाली, परंतु एका जणाकडे मी हिशोब चुकता करायला गेलो होतो, त्याचा हिशोब पण लवकरात चुकता होणार आहे. सारंगच्या ऑफिसमध्ये गेलो होतो मी त्याला धडा शिकवायला, असं पण आता घडलेला सर्व प्रकार आपला हा ऋषी या जानकीला सांगतो. त्यानंतर आता इकडे सारंग घरी येतो. घरी आल्यानंतर ऐश्वर्याला सर्व ऑफिसमध्ये घडलेला प्रकार सांगतो आणि बोलतो की दादा खूप भडकलेला होता, दादाने मला चॅलेंज केलं, नवी कंपनी तो उभारणार आहे, असं सारंग या ऐश्वर्याला सांगतो. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या लगेच सारंगला बोलते की तुम्ही टेन्शन घेऊ नका, अहो माझ्या डॅडाच्या हातात खूप मोठा पॉवर आहे, पॉवर जर हातात असला ना तर कुणाच्या बोलण्याचं अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, असं ऐश्वर्या ही सारंगला सांगते. तर सारंग खूप खुश होतो. सारंग बोलतो की ऐश्वर्या खरोखर तुमच्या बोलण्याचा मला खूप आदर वाटतो, तुम्ही बोलल्या की मला ताकद येते, तुम्हीच माझ्या इतका विचार करता, ह्या घरात दुसरं कुणीच माझा एवढा विचार करत नाही, असं पण ऐश्वर्याला बोलतो. ऐश्वर्या ही या सारंगला सांगते की अहो आज ओवी पुन्हा आपल्या घरी आली होती आणि चक्क नानांच्या रूमपर्यंत ती पोचली होती, स्वतः आईने तिला नानांच्या रूममध्ये नेलं, असं पण ही आता ऐश्वर्या सारंगला सांगत असताना अवंतिका ही बाहेरून सर्व काही दोघांमध्ये चाललेलं बोलणं ऐकत असते. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या थोडंसं रडण्याचं नाटक करते आणि सारंगला सांगते की आई मला बोलले की तू अजिबात मध्ये मध्ये बोलायचं नाही आहे आणि तू जर मध्ये मध्ये बोलली तर मी तुझं थोबाड फोडायला सुद्धा मागे पुढे बघणारी बाई नाही आहे, असं मला आई बोलले, असं ही नाटकी ऐश्वर्या रडतच सारंगला सांगते. नंतर अवंतिका सर्व काही बोलणं ऐकत असते. इकडे सारंग बोलतो की नाही ऐश्वर्या, आई नाही बोलायची हो तुम्हाला अशी. हा सारंग या ऐश्वर्याजवळ बसतो आणि बोलतो की प्लीज तुम्ही रडू नका, तुम्ही रडल्या की मला खूप त्रास होतो, मी आईशी बोलेल एकदा तसं, परंतु असं पुन्हा घर सोडून जायचं तोंडातून शब्द पण काढू नका, असं हा सारंग या ऐश्वर्याला बोलतो. त्यावेळेस आता ही सर्व आपली अवंतिका ऐकत असते. त्याचवेळेस आता ऐश्वर्या पुन्हा या सारंगला बोलते की नाही मी कुठे घर सोडून जाणार. आता इकडे लगेच सारंग उठून उभा राहतो.
तुम्ही फक्त आईशी एकदा जा आणि बोला. आईंना म्हणावं की तुम्ही जे काही बोलता ऐश्वर्याशी ते चुकीचं बोलता, थोडंसं नीट बोलत जा, त्यांना प्रेमाने समजून घेत जा, एवढंच करा सारंग तुम्ही आईकडे जाऊन, असं पण आता इकडे ही ऐश्वर्या या सारंगला सांगते. तर सारंग बोलतो की ठीक आहे, मी जातो, पण थोडा वेळ थांबा, तर ती गोळ्या घेऊन आराम करत असेल, उद्या मी तिला नक्कीच बोलेल, असं पण इकडे आता सारंग हा आपल्या ऐश्वर्याला बोलतो. ही ऐश्वर्या सारंगला घट्ट मिठी मारते तर सारंग खूपच खुश होतो. इकडे ही आपली अवंतिका मनाशी बोलते की किती नालायक बाई आहे ही, अगोदर एका मुलामध्ये आणि आईमध्ये फूट पाडली, आता एका नातीमध्ये आणि एका आजीमध्ये फूट पाडायला निघालीस. त्यानंतर इकडे आता जानकी सचिन भाऊला आणि या एका शेतकऱ्याला सांगते की हे बघा मोबाईलवर हे ॲप आहे, हे ॲप ओपन केलं की सर्व काही शेतकऱ्यांची माहिती इथे दिसते, असे पण आता जानकी सर्व काही त्या सचिन भाऊला समजावून सांगते. ऋषिकेश सुद्धा जवळ बसलेला असतो. त्यानंतर आता इकडे सचिन भाऊ आणि हे व्यक्ती आपल्या जानकीचं खूप कौतुक करतात आणि बोलतात की खरोखर तुमची जोडी खूप सुंदर आहे, तुम्ही छोट्यातली छोटी गोष्ट अगदी छान प्रकारे समजावून सांगता. ऋषिकेश दादाने सुद्धा कंपनी सुरू पण केली आहे, आपल्या हक्काची कंपनी सुरू केलेली आहे, आता फक्त रजिस्टर व्हायचं बाकी आहे, एकदा रजिस्टर झालं की कामाला सुरुवात, असं पण आता सचिन भाऊ या जानकीला सांगतात. परंतु आता जानकीला यामधलं काहीच माहीत नसतं. आता जानकी ऋषिकेशकडे बघत राहते. त्यावेळेस आता इकडे सचिन भाऊ बोलतात की आम्ही पण आता ऋषिकेश दादाबरोबरच काम करणार आहे, ऋषिकेश दादाला आम्ही नाही सोडणार. तर आता इकडे सचिन भाऊ आता लगेच तिथून निघतात, जानकीला नमस्कार करतात आणि बोलतात की चला आम्ही निघतो आता. इकडे जानकीच्या मनाला थोडंसं वाईटच वाटत असतं की एवढी मोठी कंपनी उभी केली तरी ऋषिकेशनी आपल्याला एक शब्दाने का सांगितलं नाही. तर जानकी आता ऋषीच्या जवळ येते आणि ऋषीला बोलते की हे काय, काल रात्रीच आपण बोललो ना की हे सर्व कंपनी हे सर्व कसं उभारल्याचं हे बोलत होते, असं पण आता इकडे जानकी या ऋषीला विचारते. तर ऋषी बोलतो की कालच सर्व प्रोसिजर झाली आणि कालच मी हे सर्व काम करून आलो, असं ऋषी आता या जानकीला सांगतो. त्यानंतर जानकी बोलते की बरं सर्वांना माहीत आहे, मला सांगायचं राहिलं होतं वाटतं, असं पण आता इकडे जानकी ऋषीला सांगते आणि बोलते की तुम्ही खूप तडकाफडकी केलं हे रजिस्टर, म्हणजे नेमकं कंपनीचं नाव पण ठरलं असेल ना, असं पण आता जानकी या ऋषीला विचारते. त्यानंतर आता इकडे जानकी बोलते की तुम्ही एवढा मोठा कंपनी उभारण्याचा निर्णय घेतला, मला एक शब्दाने सुद्धा का विचारलं नाही. तर आता ऋषिकेश बोलतो की काय विचारायचं, तू एवढा मोठा वाढदिवसाचा घाट घातला, मला एका शब्दाने विचारलं का तू, असं पण ऋषी आता या जानकीला सांगतो. ऋषी बोलतो की तू फक्त तुझ्या घरातील सर्वांना एकत्र आणण्यासाठी करते, मी फक्त माझ्या बायकोच्या आणि मुलीच्या संसारासाठी हे सर्व काही करत आहे, तुझ्या इतकं मोठं मन नाही आहे माझं, मी माझ्या बायकोला आणि मुलीला दुःखात आणि त्रासात नाही बघू शकत, तुला जे करायचं ते तू कर, मी मला जे करायचं ते मी करतो, असे पण आता हा ऋषी या जानकीला सांगतो. तर जानकी लगेच या ऋषीकडेच बघत राहते. त्यानंतर आता पुन्हा ऋषी लगेच बोलतो की हे बघ, मी जे ठरवलं आहे ते तर मी करून ऑलरेडी दाखवणारच आहे, त्यामुळे माझा शब्द मी मला खरा करायचा आहे, असं पण आता इकडे ऋषी या जानकीला बोलतो आणि तेथून निघून जातो.
तर आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की ऋषिकेश आता जानकीला फोन करून सांगतो की मी जी काही माझी सुमित्रा एंटरप्राइजेस कंपनीला अगोदर जी काही टेंडर मिळत होती ना, ती टेंडर आता माझ्या ह्या नवीन होणाऱ्या कंपनीला मिळवून देणार आहे आणि त्याचाच माल सर्व देणार आहे, असं पण इकडे ऋषी या जानकीला सांगत असतो. दुसरीकडे आता हा सयाजीराव या ऐश्वर्याला कॉल करतो आणि सयाजीराव बोलतो की जे टेंडर आता ह्या सुमित्रा एंटरप्राइजेसला मिळत होतं ते आता तिकडे जाणार आहे, त्यामुळे वाद कशी पेटायची ते मला आता सुरू करावी लागेल, असं पण आता हा सयाजीराव या ऐश्वर्याला फोनवर बोलतो. तर आता इकडे जानकी आपल्या हातात ती नवीन जी काही कंपनी उभारण्याची फाईल असते ती हातात घेते आणि बोलते की माझी जुनी माणसं जी काही तुटलेली आहे ती मला पुन्हा जोडायची आहे, असे पण आता इकडे ही जानकी आपल्या मनाशी बोलते. तर मित्रांनो, काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.